आणि तुमच्या मुलांसाठी मी लढतोय. मी मरायची सुद्धा पर्वा करत नाही. त्यामुळे एकजूट राहू द्या, एकजूट फुटून देऊ नका आणि सगळ्यांनी 20 जानेवारीला मुंबईला चला. कारण पोरांनी समाजाने आता ठरवलंय मुंबईला जायचं. आत्तापर्यंत 2 कोटी मराठ्यांना मराठा आरक्षणाचा लाभ मिळाला आहे आत्तापर्यंतच. ही मराठ्यांची लढाई आता जिंकत आली. त्यामुळं सगळ्यांना विनंती की सगळ्यांनी मुंबईकडे चला, घरी बसून आता उपयोग होणार नाही. कारण आयुष्याचं पोरांना जर आरक्षण द्यायचं असलं तर आता ही शेवटची आरपारची लढाई केल्याशिवाय पर्याय नाही. 80% हा लढा जिंकत आणलाय. विजयाचा गुलाल मराठ्यांच्या पोराच्या अंगावर 100% पडणार आहे. आता मराठ्यांच्या नोंदी ओबीसी आरक्षणात सापडल्यात, त्यामुळं मराठ्यांना आता आरक्षणात येण्यापासून कोणी रोखू शकत नाही. त्यामुळं आपल्या बांधवांनी समजून घ्या. आता इथं काही धनगर बांधवांनी सत्कार केला म्हणून सांगतो, धनगर बांधवांच्या आरक्षणाला मराठ्यामुळं धक्का लागत नाही. धनगर बांधवांनी महाराष्ट्रातल्या पहिलं समजून घ्या, कारण तो राजकारणी माणूस आहे. त्याच्या राजकीय फायद्यासाठी तो आपले अनेक पिढ्यापासूनचे असलेले संबंध खराब करायला लागलाय. त्याचं ऐकून आपल्याला रोज एकमेकात उठायला लागतं. आपल्याला आपण एकमेकाच्या सुखादुःखात दर दिवस असतो, आपण एकमेकाच्या मदतीला धावून जातो. आपण दर दिवस कुठं जायचं असलं लग्नाला तरी एकमेकाच्या गाडीवर जातो. गावखेड्यातल्या ओबीसी बांधवात आणि मराठा बांधवात एकदम जिव्हाळ्याचं प्रेम आहे आत्ताही. त्यामुळं तोही राजकारणी माणूस आणि ते उलटं सुलटं सांगतो. वंजारी बांधव आणि धनगर बांधव यांच्या आरक्षणाला मराठ्यामुळं धक्का लागत नाही, हे सगळ्यांनी महाराष्ट्रातल्यांनी समजून घेणं गरजेचं आहे. विनाकारण दुसऱ्यासाठी आपण एकमेकाची नाराजी करून घेणं बरोबर नाही. कारण ओबीसी आरक्षणातून धनगर बांधवाचा आणि वंजारी बांधवांचा म्हणजे NT आणि VJNT असा प्रवर्ग वेगळा केलेला आहे. त्या वेगळा केलेल्या प्रवर्गाला कोणीच हात लावू शकत नाही, देवा आला तरी पण नाही. त्यामुळे त्यांच्या आरक्षणाला धक्का लागत नाही. ह्यो एकटा छगन भुजबळ ओबीसी आरक्षण खातोय, तिथं जागा आहे मराठ्यांची शिल्लक, फक्त तो सांगतोय आमची ST फुल झाली, STत बसायला जागा नाही, गाडीत जागाच नाही म्हणतो, सगळे सीटं पॅक झालेत. याने काचा लावून घेतल्यात, दारं लावून घेतलेत, आत एकटंच बसलेलं आहे, फक्त बाहेर सांगतोय ST फुल झाली, आम्हाला बघू दे बरं दार उघडून आत फुल आहे का नाही. ते सवय लागली त्याला. तो राजकारणी माणूस आहे, तो राजकीय फायद्यासाठी बाकीच्या गोरगरीब बांधवांचा वापर करून घ्यायला लागलाय. त्यामुळं आता ते तुमचा प्रश्न आहे, तुम्ही समजून घ्यायचं आहे नाही घ्यायचं, परंतु सत्य जे आहे ते नाकारायचं नसतं कधी. त्याला म्हणलं मग मी सुद्धा चॅलेंज केलं ओपन त्याला, तुला जर तू ओबीसीचा नेता मानतो, तुला जर गोरगरीब धनगर बांधवांचा एवढा कळवळा आहे तर त्यांच्या मागणीबद्दल दंड थोपटून सांग की त्यांच्या माझ्या मागणीला पाठिंबा आहे म्हणून. आत्तापर्यंत 5 महिने झाले तो म्हणला सुद्धा नाही की धनगर बांधवांच्या पाठिंबा मागणीला माझा पाठिंबा म्हणून. मी तरी या पठ्ठ्यानं चौंडीत जाऊन सांगितलं की धनगराच्या बरोबर आम्ही आहे. विनाकारण द्वेष पसरायला लागलाय कामाना धामाचं काहीच, आणि त्याच्या केशी एक एक कमी करून घ्यायला लागलाय ते, कारण तो राजकीय फायद्यासाठीच काम करतोय. त्याला मी वस्ताद आहे, त्याची काही काळजी नाही, मराठा बांधवांसाठी नाही, परंतु ओबीसी बांधवाला सुद्धा तो खाऊ देत नाही आरक्षण. त्यामुळं सगळ्यांनी आरक्षण समजून घेणं खूप अगोदर गरजेचं आहे. त्यामुळं त्यांच्या आरक्षणाला आपला धक्का लागत नाही, परंतु त्यांचा प्रश्न त्यांच्यापाशी आहे. आपण लढायला तयार राहा. आपल्या नोंदी सापडल्यात, 54 लाख नोंदी आत्तापर्यंत मराठा ओबीसीत असलेल्या नोंदी सापडल्या. शासकीय नोंदी असून जर मराठ्याला आरक्षण मिळणार नसलं तर हे मराठ्यावर अन्याय आहे. उदाहरणार्थ म्हणून तुम्हाला सांगतो, तुमची जमीन जर कुरणमध्ये सापडली, सातबारा जर कुरणमधला असला तर तुम्हाला जमीन कुरणमध्येच द्यावा लागणार आहे. तुम्हाला तिकडे बीडला किंवा उस्मानाबादला दिली चालन का? तुम्हाला कळतच नाही का मी काय बोलतोय ते? तुमच्या पोरांचं भविष्य लाजायचं फिजायचं बंद करा. जसं शेतात काम करून पोरं मोठे करावं लागते, शेतात काम केल्याशिवाय पोरं मोठे होणार नाहीत. म्हाताऱ्या माणसांपासून माता मावल्यांसुद्धा आरक्षण समजून घ्या. ज्या ज्या माता मावल्यांना आरक्षण समजून घेतलं ना, अशी एक बी सभा नाही आपल्या किती 3 लाख मावल्या नाहीत म्हणून महिलांनीच अर्ध ग्राउंड भरतंय. आणि पहाटचे 5 वाजू नाही ते काय वाजू, त्यांच्या लक्षात आलंय आता आपले पोरं ह्या आरक्षणामुळे मोठे होणार आहेत. यांच्या लवकर लक्षात येत नाही, यांना फाट्यावर बसायची सवय लागली. पुरा पोराचा कार्यक्रम वाजवून गेला इकडं, इकडं पोरांना नोकऱ्या लागणार, बिगर कामाचा फसवी देत मला हे. काहीच काम नसतं यांना. मुद्दाम सांगतोय तुम्हाला, यांना इथून मागं आता नाही बरं का, इथून मागं यांना म्हणलं तुम्ही बैठक केली, हे म्हणतात काम आहे, कायच काम आहे यांना, पैठण फाट्याला बसलेले असते कवा बी. यांना कशाचं काम आहे? काम नाही काय नाही, हे शेतात जात नाहीत काय नाही, कुंकड शेंगा आणि ते जाऊन कुंकड नाही यांची, यांनाच माहीत, नुसत्या गप्पा ठोकी देते. आणि मी बी लय कलाकार आहे, मी यांना बेजार केलं फोन करू करू, रातची 12ला आणि 3ला फोन करायचं मग यांना मी बी. आता ते वटणीला आले थोडे. तुम्ही सुद्धा यांच्याकडे जरा बारकाईने लक्ष ठेवा, आरक्षण मिळूस तर. यांना आता उद्यापासून काम लावा, हे तुम्हालाच भीते, दुसरं कुणाला भेट नाही. मला चांगलं माहिती आहे यांचा खटका तुमच्याजवळच आहे.
यांना सगळ्याला कामाला लावा. यांना रोज सांगायचं शेतात आम्ही जातो, तुम्ही शेतात येऊ नका म्हणा. आपल्या पोराला आरक्षण मिळायला पाहिजे, तुम्ही गावोगावी जाऊन मराठे जागे करा. एवढीच संधी आता आपल्या पोराचं कल्याण करायचं आपल्याला. आणि हे 1-2 दिवसाचा विषय नाही आहे, आयुष्याचं आरक्षण मिळून जाणार आहे पोराला. पोरं जर 1 टक्क्यानं हुकले ना, घरी रडतच यायला लागलेत, नोकऱ्याच नाही राहिल्या मराठ्याच्या पोराला. त्यामुळं आरक्षण गरजेचं आहे, ते आपण जिंकलंय. आता 54 लाख नोंदी सापडल्या, त्याला 4 लोकांनी जरी लाभ घेतला एका नोंदीचा तरी 2 कोटी मराठ्यांना आत्ताच आरक्षण मिळालं. 2 कोटी मराठ्याला आत्ताच. आता थोडी लढाई राहिली, फक्त सरसकटसाठी राहिली, ज्याच्या नोंदी नाही मिळाल्या त्याच्यासाठी राहिली. मुंबईकडे निघालेत मराठे आता. 20 तारखेला 20 जानेवारीपर्यंत सगळे कामं उरकून घ्या, सगळ्यांना मुंबईकडे यायचं. मावशी हो, यांना मुंबईकडे पाठायचं, यांना घराकडे येऊनच देत नाही, आतून कवड लावून घे जायचं, यांना नीट बाहेर निघा म्हणायचं. कारण आपल्या पोराचं कल्याण हे नाही, इकडेच गप्पा आणते फाट्यावरच सगळं वाटोळं व्हायची वेळ आली पोरांची. यांना सगळ्याला मुंबईकडे काढायचं. आणि तुम्ही इथं घरी राहणार आहेत सगळ्या, तुमच्या म्हातारे घेऊन चाललो आम्ही आता मुंबईला. त्यांना काय तिकडं काही त्रास दिला, इकडं नेत्याच्या दारात चपलाच घेऊन बसायचे, का चपलातच खाली पाडीन म्हणायचं नेत्याला. माया जर तिकडं पोरांना काय झालं तर इकडची खिंड आता तुम्हाला लढवायची आणि तिकडची आम्ही लढणार आहे. मरूस तर वापस येणार नाही शब्द आहे तुम्हाला. आरक्षणच घेऊन येतो आता, त्याशिवाय सुट्टी नाही आता. फक्त या मराठ्यांच्या जीवावर लढतोय मी, यांनी इकडे शांत नका बसू आता. इथं राहणाऱ्यांनी इकडची बाजू लढवायची, तिकडं राहणाऱ्यांनी तिकडची. मी बीडच्या महिलाला सहज म्हणलं कदाचित जर आम्हाला तिकडं आडविलं त्रास दिला तर इकडची खिंड तुम्हाला लढवायची. कोणत्या पक्षाचा आमदार मंत्री असो त्याच्या दारात जाऊन बसायचं, चपलाच घेऊन बसायचं. त्या महिला म्हणल्या त्याला नुसतं जवळ येऊन त्या थोबाडच फोडी देते एका चपलात. आणि महिला बी अशा तुटून पेटल्या दादा, त्यावेळी कोणाचं ऐकायला तयार नाहीत. आणि स्वतःच्या पोराचं वाटलं होत असलं तर कोण ऐकणार आहे? मग तुम्ही तरी कशामुळे ऐकायचं? हे काय शेतात काम केलं तर 12 महिन्याचा विषय, परंतु आरक्षण हे पिढ्यांना फार आयुष्याचं कल्याण आहे पोरायचं. त्यामुळे आता सुट्टी नाही. मुंबईला जाणार आहेत 20 तारखेला, जे येणार आहेत त्यांनी रॅलीत यायचं. जे पोरं येणार आहेत त्यांना गाड्या गावकऱ्याने करून द्यायच्या आपल्या स्वतःच्या वर्गणीतून. जे पोरं जाणार आहेत त्याला आपलं पोरगं चाललं असं समजायचं, दुसऱ्याचं समजायचं नाही. सगळ्यांनी त्या गाड्याचा खर्च उचलायचा आणि त्यांना वाटा लावायला सगळ्या गावांनी थांबायचं. 20 तारखेला कुरणमधल्या एकाही माणसाने घरी राहायचं नाही, शेतात सुद्धा नाही. सगळ्यांनी कुलप लावायच्या नंतरवाली द्यायचं, कारण तुम्हाला ह्या लोकांना वाटा लावायला यायचं. गोदापट्ट्याचं एवढंच काम आहे 123 गावाचं. जे पोरं करोडोच्या संख्येनं मुंबईत चालले त्यांना वाटा लावायला तुम्ही यायचं, आंतरवालीपासून गेवराईपर्यंत. जरी एक दिवस उपाशी राहायची वेळ आली तरी येऊ द्या.
पाणी सोबत घ्या, पाणी पेत चला. येताना ज्यांना यायचं नाही ते वापस या. महिला बरं का, यांना माघारी फिरून द्यायचे, माघारी फिरलं ढकलून लावायचं तिकडे, चल पुढं होय म्हणा तिकडं, यांना इकडं नाही येऊ द्यायचं. सगळ्यांनी तुम्ही तुमची बाजू सांभाळा, आम्ही आमची सांभाळतो. आता आरक्षण मिळवायचं आहे. फक्त 20 तारखेला 8 वाजता सकाळी सगळं गाव अंतरवालीत पाहिजे, एकानं सुद्धा घरी राहायचं नाही. मग तुम्हाला डबे कधी जेवायला घ्यायचे असले तुम्ही घेऊ शकता, पाठा स्वयंपाक करा, पण वाटा लावायला तुम्हाला त्या रॅलीला गेवराईपर्यंत यायचं आहे. मग तिथून वापस या. बाकीचे जे रॅलीत मुंबईला येणार आहेत ते तसंच पुढं चालते आणि बाकीचे वापस या. नाही तर आडुंगे आडुंगे तुमचे यायचे माघारी, ध्यान ठेवा बारीक, यांना माघारी आले ना यांना परत हुसकून तिकडं आमच्यात लावा. कारण आता ही फाईट आपल्या स्वतःच्या पोराची, आणि मी या गोरगरीब मराठ्यांच्या पोरासाठी लढतोय. या तुमच्या गावातल्या जवळपास 70% लोकांना माहिती मी कशी माझ्या जीवाची बाजी लावतोय. मी भेद बी नाही आणि मागं पण सरकत नाही. आता मग 5 इंगरीला एक जणांनी तरी मी आटलो ना, माझं नकच उडून गेलं पुढं. इतकं प्यालेलं होतं ते, ते प्यालेलं होतं ते पायात निभार चप्पल होती. त्याने असे म्हणजे फोटो काढायला नादात आलं आणि त्याने अशी ठोकर आणली, माझं नकच वर गेलं. त्याला पुढं रेटीलं पण ते लय टप्पू होतं, मला रेटराच पुढं ते तवर तर माझं नख वर गेलं. मी हटत नाही, मी माझ्या जीवाची नाही पर्वा करत. फक्त तुम्ही एकजूट वाढवा. फोन करताना सगळ्या मित्राला पाहुण्याला फोन करा आणि त्याला काय चाललं आणि काय नाही हे नका विचारू. आरक्षणाची तयारी करा, याच्यावर भर द्या. आता प्रत्येकानं फोन लावला की दिवसातून 20-30 तरी फोन इतरांना लावायचे महाराष्ट्रभर जिकडं पाहुणेस. का रे आरक्षण भेटलं काय तुला? इकडून तिकडून सगळे फोन त्या लावायचे. मावशी हो, तुम्ही उद्यापासून फोन तुम्हाला आले ना कोणाचे पाहुण्याचे किंवा तुम्ही लावले तर त्यांना काय चाललं विचारायचं नाही. आपल्यात लय विचित्र लोक आहेत. फोन आले किंवा केला ना म्हणतात काय चाललं तुमचं, तुला काय करायचं, चालून दे त्याचं काय चालायचं ते. भाकर खाल्ली का, उपाशी मरू दे त्याला, त्याला काय विचारतं भाकर खाल्ली का. आता ते नाही विचारायचं. आता महाराष्ट्रातले आपल्या स्वतःच्या घराघरातले पोरं आता मोठे झाले पाहिजेत हेच विचारायचं. तुमच्या गावात आरक्षणाची 20 जानेवारीला रॅली जाणार आहे, याची काय तयारी सुरू आहे हेच विचारायचं. इतकं येड लावून घ्या स्वतःला आरक्षण मिळेपर्यंत, नंतर तुम्हाला काय करायचं करा, राजकारण करा नाही तिकडे काय करा. तो राजकारण नाही, नेता नाही, फेता नाही ना कोणी नाही. स्वतःचे पोरं मोठं करायला कोणी येत नाही. सावध व्हा. 20 जानेवारीला सगळं गाव आंतरवाली या, सगळे वाटं गेवराईपर्यंत लावायचे, बाकीचे वापस या आणि उद्यापासून तयारी करा. आपल्या गावातून जास्तीत जास्त लोक मुंबईकडे निघाले पाहिजेत. आता मागं सरकू नका. आता जर तुम्ही कष्ट नाही केले तर आयुष्यातून पोरं उठतील, एवढं लक्षात ठेवा. धन्यवाद.